चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
निश्चिंत जा, मी.
नमस्कार, मी मनीषा तुमचं स्वागत करते आपल्या स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये. तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, आरोग्यदायी जाऊ देत, सुखासमाधानाचा जाऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपल्या स्वामींची पुण्यतिथीनिमित्त सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे स्वामींची. आणि आजचा पूजेचाच व्हिडिओ पूर्ण पूजेसंदर्भातच आहे. आपल्या स्वामींची पूजा, आपल्या स्वामींची जी की आहे पंच पंचोपचारी पूजा, षडोपचारी पूजा जी केलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब कोणी केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने आपल्या स्वामींची इथली पूजा दाखवते आणि आणखीन पण दुसरी पूजा आहे आपल्या स्वामींची, जे मूर्तीची अभिषेक आणि पूजेचे सर्व काही देवघरामध्ये, तर ती तिथली पण पूजा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या स्वामींना अभिषेक चालू आहे. पुण्यतिथीनिमित्त स्वामींना छान असा सुंदर अभिषेक घालून घेते. तर सर्वप्रथम जलाभिषेक, त्याच्यानंतर दुग्धाभिषेक, तर असा स्वामींना आज अभिषेक करणार आहे. तर बघा, स्वामींच्या काही गोष्टी आवडीच्या असतात, त्या केलं तर आपल्याला पण किती मन प्रसन्न वाटतं. आणि आज पाहू शकता तुम्ही स्वामींची मूर्ती अशी खूप खुलून चेहरा दिसतोय स्वामींचा आणि असं वाटतं की स्वामी हसत आहेत. ह्या बघा तुम्ही मूर्तीकडे जवळनं. तर आज हातात घेतल्या घेतल्याबरोबरच मूर्तीला असं हसरं आणि स्माइली चेहरा दिसतोय बघा स्वामींचा. तर नीट लक्ष देऊन पहा म्हणजे तुम्हाला कळेल की स्वामींचा आजचा चेहरा बघा कसा दिसतोय. तर आता मस्त असं स्वामींना दुग्ध अभिषेक घालून घेते आणि त्याच्यानंतर सुंदर अशी स्वामींनी आज त्यांच्या भक्तांकडून खूप छान अशी सेवा करून घेतलेली आहे. तर बघा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिलं, ऐकलं, वाचलं तरी खूप मानसिक समाधान मिळतं, सकारात्मकता येते आणि विस्कटलेली का कामही योग्य मार्गी लागतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर बघा, आज स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त मला थोडीशी माहिती आहे ती मी सांगते की आपल्या स्वामींनी देह त्याग केल्यानंतर म्हणजेच आपल्या स्वामींनी समाधी घेतल्यानंतर तिसऱ्या दुसऱ्या दिवशी स्वामी आपल्या भक्तांच्या घरी जेवण करण्यासाठी गेले. म्हणजेच आपल्या भक्तांच्या मनामध्ये जी इच्छा होती की स्वामींनी माझ्या घरी एकदा तरी यावं आणि स्वामींनी माझ्या घरी प्रसाद थोडंसं जेवण करावं किंवा त्यांची इच्छा होती भक्तांची, तर ती इच्छा स्वामींनी भक्ताची कशी पूर्ण केली की आपण गेल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी स्वामी गेल्याच्या नंतर त्या भक्ताच्या घरी आले होते आणि त्यांना माहितीही नव्हतं की स्वामींचं स्वामींनी आपले समाधी घेतलेली आहे. तर बघा, स्वामींनी आपल्या निर्वाणाच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केली. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्तांकडून मागून घेतल्या. त्यात त्यांचे कमंडलू, खडवा, दंड ही होते. त्या सर्वांना वाटून टाकल्या. त्यावेळी सर्व भक्तांना आश्चर्य वाटले, म्हणजे आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्ताने त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्याजवळ ठेवा. तर स्वामी म्हणाले, अरे ही लंगोटी पण माझ्या माझी नाही, मला काय करायचे या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हेटकर स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या असे मा हाक मारत असत. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घालायचे अशी खूप इच्छा होती. पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काहीच बोलत नव्हते.
एकदा स्वामीच त्यांना म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलंयस, पण आम्हाला कधी जेवायला बोलवलं नाहीस. त्यावेळी वामनराव म्हणाले, महाराज, सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. त्यावर स्वामींनी सांगितलं, असं म्हणतोस होय, तर येतो गुरुवारी, भाकरी आणि ठेचा करून ठेव. वामनराव खूप आनंदात घरी आले. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सर्व जेवणाची तयारी झाली. भाकऱ्या, ठेचा, वांग्याची भरीत ते सर्व स्वामींची वाट पाहत ब होते. हे सर्व बनवलं आणि स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण ते एकटेच होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारले, तुम्ही एकटेच आलात, कोणाला बरोबर कसं काय आणलं नाही? त्यावेळी स्वामी म्हणाले, तुला कशाला हव्या नसत्या चौकशा, भूक लागले आम्हाला जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. वामनरावांना भरून पावलं. स्वामी स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देत नव्हता.
म्हणून त्यांनी त्याबद्दल विचारणा करण्यासाठी एकाला अक्कलकोटास पाठवले. त्या माणसाने परत आल्यावर सांगितले की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला आहे. असे हे स्वामी. तर अशा ह्या स्वामींच्या लीला अतर्क्य, अद्भुत आणि बोला प बोला बुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून शके अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास अक्कलकोटी देहत्यागाची लीला केली. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलेला नाही. त्यांनी प पु श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की ते आठशे वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढची हजारो वर्ष ते कार्य चालू राहणार आहे. शिवाय त्याचे वचन आहे त्यांचे वचन आहेच, हम गया नहीं हम जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज कुठेही गेले नाहीत. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करावयाचे करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. बस इतकंच. स्वामी पूर्ण विश्वात आहेत तर दुसऱ्या कुठल्याही निजधामास त्यांना जायची गरज काय? स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांनी जड जड अंतःकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळाप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास त्या गुफेत उतरत असत. चार दिवसांनी स्वामींनीच डोळे उघडून त्यांना बस असं सांगितलं. त्यानंतर त्या दिवसानंतर पुन्हा कोणीही त्या गुफेमध्ये उतरलं नाही आणि दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोटजवळील निले गावाच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊ असे वचन दिले होते. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी व एक अद्भुत लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर पाच दिवसांनी श्री स्वामी समर्थ निलेगावाच्या वेशीबाहेर प्रकटले. या लीलेचे विशिष्ट म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी एकटे नाही तर संपूर्ण लवजामा सेवेकरी त्यांच्यासह तिथे प प्रकटले. गावातील सर्व लोकांचे दर्शन झाल्यावर ते सगळ्यासह अचानक कुठेतरी निघून गेले. लोकांनी खूप शोधले. शेवटी दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांनी खुलासा करण्यासाठी अक्कलकोटात एक माणूस रवाना केला. तोवर दुपारी आणखीन एक लीला घडली. स्वामी जहागीरदारांच्या वाड्यात एकटेच प्रकटले. पूजा स्वीकारली. मन मौनच मौनच बाळगून होते. भाऊसाहेबांना दर्शन घेऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटाहून स्वामींच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊन परतला. निले गावाच्या भक्तांनी या अतर्क्य स्वामीलीलेचे आश्चर्य वाटू लागले. स्वामी प्रेमाने भरून आलेले आजही श्री स्वामी समर्थ त्याच पावन देहाने प्रत्यक्षात कार्यरत आहेत. भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करीत आहेत व पुढेही करतील. श्री स्वामी समर्थ महाराज आजही आहेत. स्वामी आहेत हो, स्वामी आहेत. आपल्या सर्वांच्या पाठीशी स्वामी आहेत. म्हणूनच नेहमी मी सर्वांना सांगते, स्वामी सेवा करा, स्वामी भक्ती करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा.
तर बघा आपल्या स्वामींची छान अशी आजची पूजा झालेली आहे. तर बॅक कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवते मी पूजा. सुंदर अशी पूजा झालेली आहे. आणि आज पादुका इकडे ठेवलेल्या आहेत, कारण हार खूप मोठा आहे आणि इथं जागा नाही, त्याच्यामुळे इथं पादुका ठेवलेल्या आहेत. आणि हे सगळं नियोजन विस्कळले आज, कारण हार खूप मोठा आलेला आहे.
पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ते खेळे तव बाळी, स्वामी खेळे तव बाळी. पुनः ते प्रसन्न तेचे मुखचंद्राच्या वरी. लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओटी, स्वामी सदैव या ओटी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेटी. आगाध महिमा आगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजूनी यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोभ करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुनी द्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घ्यावलुनी माझे न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बसले नाथ श्रीपती.
कर्पूरवडीसन मानस माझे निर्मळ राहू दे, माझे निर्मळ राहू दे. कर्पूरवडीसन भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराच्या उजळणी ज्योती पाहिन तव मूर्ती, स्वामी पाहिन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, धूप दीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना, ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, स्वामी हृदयी तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, धूप दीप झाला आता कर्पूर आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री दुर्गा माता की जय. श्री गुरु महाराज की जय. श्री मोरे दादान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपल्या स्वामींची सुंदर अशी पूजा आणि आरती झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब कोणी केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.